असे जगावे दुनियेमध्ये आव्हानाचे लावून अत्तर नजररोखुणी नजरे मध्ये आयुष्याला द्यावे उत्तर नको गुलामी नक्षत्रांची नको गुलामी नक्षत्रांची भीती आंधळ्या ताऱ्यांची आयुष्याला भिडता नाही चैन करावी स्वप्नांची असे दांडगी इच्छा ज्याची मार्गतयाला मिळती सत्तर नजररोखुणी नजरे मध्ये आयुष्याला द्यावे उत्तर पाय असावे जमिनीवरती पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना हसू असावे ओठांवरती काळीज काढून देताना संकटासही ठणकावून सांगावे आता बेहतर नजररोखुनी नजरे मध्ये आयुष्याला द्यावे उत्तर करून जावे असेही काही दुनियेतुनिया जाताना गहिवर यावा जगास साऱ्या निरोप शेवटचा देताना स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर નજર રોખણી નજરે મધ્ય આયુષ્યાલા દ ઉત્તર